दुशाचा रण संग्राम आहे. गाड्या सुटल्या. सेमीफायनल तीन सुटला आणि तीन मध्ये धुरळा उडायला लागला. धुरळ्यात सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय तिसऱ्या सेमीचा विजेता?
आणि बाजी मारली लखन. मागल्या गाड्या बघा.
गुरु शेठ लाड कुंडलकर यांच्या या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हरने सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र केले. त्याबद्दल या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हर साठी ऑनलाईन एक हजार रुपयाचा उत्साह आहे. प्रशांत ड्रायव्हर आपला मोबाईल चेक करायचा आहे.
प्रशांत आणि प्रणव दोन्ही ड्रायव्हरांनी या ठिकाणी या.
या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळवली बकासूर आणि सर्जाची. सलगरी किंग प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर.
साठी कोण पात्र झाला? स्क्रीनचा आधार घेऊन, कॅमेराचा आधार घेऊन पहिल्या सेमीचा निकाल दिला जाईल.
ज्याच्या नशिबात होता फॉर्च्युनरचा मान शंभर टक्के त्याला मिळाला. आणि शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाखपणा आणि त्यानं शंभर टक्के बाजी मारली. चला आहा
वळवा सेमी दोन, वळवा वळवा गाड्या वळवा. सेमी दोन वळवायचंय. सागर शेठ, तुषार पलवान
या सेमीफायनल
वडकी लोणंद पुढे सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोनचा रणसंग्राम चालू झाला.
आणि दोन मध्ये कोण ठरतोय?
गोल होतोय दुसरा बैलगाडी मालक फायनलला पात्र. पड्याल राजा आड्याल बक्या अतिशय सुंदर. पड्याल राजा आड्याल बक्या, त्याच्या आड्याल बादल आणि त्याच्या पड्याल बावऱ्या.
ओहो,
डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. पड्याल होता राजा, आड्याल होता बावऱ्या, त्याच्या आड्याल होता बक्या आणि त्याच्या आड्याल होता बादल.
वरल्याने सुद्धा जल्लोष साजरा केला आणि खायल्याने सुद्धा जल्लोष साजरा केला. वळवा सेमी तीन वळवायचंय.
आहा, परत एकदा
या गाड्या सोडून येणारे बाहेर ना चालत यायचंय.
परत एकदा सिद्ध केलं.
दोन हजार रुपये आपलं मनपूर्वक धन्यवाद.
गाड्या गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
सेमीफायनल पाच सुटला आणि पाच मध्ये धुरळा आणि धुरळ्यात कोण होतोय पाचव्या सेमीचा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र.
अतिशय सुंदर आणि आड्याल चिमण्या पड्याल रुद्रा रुद्राचा सा.
गाड्यावर लक्ष द्या.
प्रशांत ड्रायव्हरनी सुंदर अशी गाडी पळवली बकासूर आणि सर्जाची, त्याबद्दल गणेश काळे काळभोर यांच्याकडून प्रशांतला चारशेचा इनाम आहे आणि समालोचनकर्त्यांना चारशेचा इनाम आहे. प्रशांत पाचशेचा इनाम आहे आपल्याला.
खरोखर डोळ्याचं पारणं फेडण्यासारखं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. कसं आहे हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र, हिथं हार आहे आणि जीत आहे.
शेवटच्या क्षणापर्यंत लढत दिली जाते, कारण शेवटच्या क्षणापर्यंत हार आणि जीत काहीच ठरत नाही, कारण.